मंडळी, आत्मा, भूत, काळी शक्ती, मृत्यूनंतरचं आयुष्य, तंत्रमंत्र या गोष्टी मागच्या हजारो वर्षापासून माणसाच्या कुतूहलाचा विषय राहिलेला आहे. पण माणसाचं हे कुतूहल किती क्रूर लेवलला जाऊ शकतं याची प्रचिती दोन हजार सतरा साली केरळमध्ये घडलेल्या एका घटनेनं आली. एक उच्च शिक्षित तरुण, त्याला मृत्यूनंतरचं आयुष्य कसं असतं हे जाणून घ्यायचं जणू व्यसनच जडलं होतं. त्या विचारानं त्याला इतकं झपाटलं होतं की हळूहळू त्याचं रूपांतर एका सायको व्यक्तीत झालं आणि त्यानं मृत्यूनंतर आत्मा शरीरातून कसा बाहेर पडतो हे पाहण्यासाठी चक्क त्याच्याच घरातल्या व्यक्तींची एक एक करून हत्या केली. आणि त्यानं जे केलं त्याला तो सायंटिफिक प्रयोग म्हणत होता. ही एक आणखी गांभीर्याची गोष्ट आहे. नेमकं काय घडलं होतं केरळमध्ये आणि खरंच मानवी शरीरात आत्मा नावाचा काही प्रकार असतो का? शास्त्रात आत्म्यांबद्दल काय लिहिलंय, विज्ञान आत्म्याकडे कसं पाहतं, त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी स्वप्नील आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. तर ही घटना आहे केरळच्या नंथनकोडमधली. नऊ एप्रिल दोन हजार सतराचा तो दिवस. केरळच्या तिरुवनंतपुरममधील नंथनकोडच्या एका घरात चार मृतदेह आढळून आले आणि त्या घटनेनं संबंध केरळ हादरून गेलं. त्याचं कारण पण तसंच होतं. त्याचं झालं असं, थंकम कुटुंबात प्राध्यापक ए राजा थंकम वयवर्षे साठ, त्यांची पत्नी डॉक्टर जीन पद्मा वयवर्ष अठ्ठावन्न, मुलगा cadell jeansen राजा वयवर्ष तीस आणि मुलगी कॅरोलिन वयवर्ष सव्वीस यांच्यासोबत सत्तर वर्षाची ललिता नावाची एक महिला राहत होती. ललिता ही राजा थंकम कुटुंबांची नातेवाईक होती. राजा थंकम यांनी त्यांच्या दोन्ही मुलांना डॉक्टरकीच्या शिक्षणासाठी ऑस्ट्रेलियाला पाठवलं होतं. त्यांची मुलगी शिक्षण संपवून भारतात परत आली होती, पण मुलगा केडल मात्र तिथंच ऑस्ट्रेलियात राहत होता. असं म्हणतात तो स्क्रिन्झोफेनियाचा रुग्ण बनला होता. त्याला आत्मा कसा दिसतो, मेल्यानंतर आत्मा कसं काम करतो, आत्म्याला पाहता येतं का, अशा विचित्र गोष्टींनी घेरलं होतं. त्या विषयाची माहिती मिळवण्यासाठी तो सतत तशाच गोष्टींचा अभ्यास करायचा. जे शिक्षण घ्यायला तो ऑस्ट्रेलियाला आला होता त्या शिक्षणातली त्याची गोडी कमी झाली होती. दरम्यान त्यानं कसं बसं त्याचं शिक्षण संपवलं आणि तो भारतात परत आला. पण भारतात आल्यावरही तो कायम त्या आत्मासंबंधित प्रश्नांवरच संशोधन करत राहायचा. त्याची आणखी कुठून काही डीप माहिती मिळते का या प्रयत्नात राहायचा. घरच्यांशी फारसा बोलायचा नाही, बाहेरही जायचा नाही, दिवस रात्र खोलीत असायचा. कोणालाही त्याच्या खोलीत येऊ द्यायचा नाही. दरम्यान घरच्यांना त्याच्या वागणुकीवर शंका येऊ लागली, म्हणून त्यांनी केडलला एका मानसोपचार तज्ज्ञाकडे नेलं. पण तिथं गेल्यावरही त्यानं तज्ज्ञांना तेच आत्मा, मृत्यूनंतरचं आयुष्य याबद्दल काही प्रश्न विचारले. पुढे तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार केडलवर बरेच उपचारही करण्यात आले, पण उपचार घेऊनही त्याच्यावर काहीच फरक पडला नाही. कालांतरानं त्याच्या डोक्यातलं त्या आत्म्याचं खून निघून जाईल असा विचार त्याच्या पालकांनी केला. पण केडल आता त्याच्या संशोधनात खूप पुढे निघून गेला होता. हळूहळू त्याचं वागणं, बोलणं, हावभावही बदलले. त्याच्या वागण्यात सायकोपणाची एक झलक दिसू लागली. तो घरात राहून आत्म्याबाबतच अजून खोल संशोधन करतच राहिला. दरम्यान एके दिवशी तो एका विचित्र निष्कर्षापर्यंत पोहोचला. एखाद्याला डोळ्यांदेखत मारलं तर त्याच्या शरीरातून आत्मा कसा बाहेर पडतो हे पाहता येईल असा त्यानं विचार केला. त्याकरता त्यानं कुणाला तरी मारण्याचा कट आखला.
त्याला आत्मा कसा दिसतो हे लाईव्ह पाहायचं होतं म्हणे. आपण घेतलेला निर्णय किती क्रूर आणि अमानवी आहे याचं त्याला अजिबात भान नव्हतं. दरम्यान त्याच्या त्या क्रूर कृत्याची पहिली बळी ठरली त्याची आई. सहा एप्रिल दोन हजार सतरा रोजी घरात केडल, त्याची आई आणि ललिता हे तिघजण होते. आत्मा पाहायला आतुर झालेला केडल आधी त्याच्या आईच्या खोलीत गेला. तेव्हा त्याची आई पलंगावर झोपलेली होती. केडलनं आईवर तीक्ष्ण हत्यारानं वार करायला सुरुवात केली. आईनं स्वतःचा बचाव करण्याचा खूप प्रयत्न केला. ती वारंवार त्याला असं करू नको म्हणून विनवणी करू लागली, पण तो वार करतच राहिला. खोलीतून आरडाओरडा ऐकून ललिता सुद्धा तिथं आली आणि समोरचं दृश्य पाहून एकदम हबकली. ललिता जोरात किंचाळली तेव्हा केडलनं मागं वळून ललिताकडे पाहिलं. पुन्हा आईकडे नजर वळवली, पण तोपर्यंत आईचा मृत्यू झाला होता. त्याला वाटलं मागं वळून पाहताना क्षणार्धात आत्मा निघून गेला असेल. आत्मा पाहायचा एक चान्स हुकला म्हणून त्यानं त्याचा मोर्चा ललिताकडे वळवला. त्यांनाही केडलनं त्याच पद्धतीनं मारून टाकलं, पण त्याला आत्मा कुठेच दिसला नाही. त्या दोन्ही हत्या केल्यानंतर तीन चार तास तसेच गेले. आत्मा का बरं दिसला नाही याचा विचार करत तो बसला होता. तेवढ्यात त्याचे वडील राजा थंकम आणि बहीण कॅरोलिन घरी आले. ते पाहून विचारमग्न झालेल्या केडलनं आत्मा पाहण्यासाठी चक्क त्याच्या वडिलांवर वार केले आणि त्यांना संपवलं. तरीही त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही आणि शेवटी त्याची बहीणसुद्धा त्याला न मिळणाऱ्या उत्तराची बळी ठरली. दरम्यान एवढं अमानुष्य कृत्य केल्यानंतरही तो तीन दिवस त्या मृतदेहांसोबत घरातच राहिला. त्याला वाटलं तीन दिवसांनी आत्मा शरीरातून बाहेर पडेल. मात्र नऊ एप्रिलला जेव्हा मृतदेहातून वास येऊ लागला तेव्हा तो घाबरला. या प्रकरणात आपण अडकले जाऊ अशी भीती त्याला वाटली, म्हणून त्यानं मृतदेहांचे छोटे छोटे तुकडे केले आणि नंतर संपूर्ण घराला आग लावून तो पळून गेला. घराला लागलेली आग पाहून शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवलं. पोलीस घटनास्थळी आले तेव्हा त्यांना आत माणसाच्या शरीराचे तुकडे जळताना आढळले. पोलिसांनी मग तपासाची चक्र फिरवली. जळालेल्या मृतदेहांची तपासणी केली तेव्हा संबंधित लोकांचा मृत्यू जळाल्यानं झाला नाही, तर त्या आधीच त्यांची हत्या करण्यात आल्याचं पोलिसांना समजलं. मग पोलिसांनी आजूबाजूला चौकशी केली. त्या घरात कोण कोण राहायचं याबाबत शेजाऱ्यांना विचारलं. एक माहिती उघड झाली की त्या घरातला एक व्यक्ती गायब आहे. दरम्यान गायब असणाऱ्या केडलच्या वर्तनाबाबतही पोलिसांना शेजाऱ्यांनी माहिती दिली. त्यामुळे केडलवरच पोलिसांना पहिला संशय आला. पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे तपासाला आणखी वेग दिला. पुढच्या काही दिवसातच केडलला पकडण्यात आलं. केडलनंही पोलिसांसमोर सगळं कृत्य आपणच केल्याचं कबूल केलं. विशेष म्हणजे ते सांगतानाही केडलच्या चेहऱ्यावर हसू होतं. त्याला अजिबात पश्चाताप झाला नव्हता. आत्मा कसा दिसतो ते पाहण्याकरता ते केल्याचं तो वारंवार सांगत होता. पोलिसांनी त्याला न्यायालयासमोर सादर केल्यावर न्यायालयानं केडलला तुरुंगात पाठवलं. केरळमध्ये त्या हत्याकांडाची तेव्हापासून आतापर्यंत बरीच चर्चा झाली, आजही होते. पण मंडळी, मेल्यावर माणसाच्या शरीरातील आत्मा खरंच बाहेर भटकतो का? मुळात माणसाच्या शरीरात खरंच आत्मा असतो का? त्या प्रश्नांचा आपण थोडक्यात धांडोळा घेऊया. मंडळी, मागच्या शतकभरापूर्वी डॉक्टर डंकन मॅकडॉगल नावाच्या एका फिजिशियननं याच आत्म्यांबद्दल एक प्रयोग केला होता. त्या रिसर्चमध्ये त्यांनी धक्कादायक खुलासे केले होते. मार्च एकोणीसशे सातच्या न्यूयॉर्क टाइम्समध्ये त्याबद्दलचा एक लेख प्रसिद्ध झाला होता. डॉक्टर डंकन मॅकडॉगल नावाच्या एका फिजिशियनच्या प्रयोगाबद्दल त्यात चर्चा करण्यात आली होती.
त्यांनी चीनमधून एक वस्तू आणली होती. फेअर बँक्सचा तराजू अशा नावाची ती वस्तू होती. तो तराजू अठराशे तीसमध्ये पहिल्यांदा बनवला गेला होता. त्यामध्ये वस्तूंचं अगदी योग्य वजन सहजरित्या व्हायचं. डॉक्टर डंकन जिथं काम करायचे तिथं ते रोज लोकांना मरताना पाहायचे. दरम्यान एके दिवशी हॉस्पिटलमध्ये वजन मोजायचं यंत्र पाहून त्यांच्या मनात माणसाच्या आत्म्याचं आणि मृत शरीराचं वजन करून पाहावं असा विचार आला. पण मुळातच प्रयोग सुरू करण्यापूर्वी त्यांनी मानवी शरीरात आत्मा असतो असं मानलं होतं. त्यांनी संशोधनाची सुरुवातच आत्मा शरीरातून वेगळा होतो अशी केली होती. याचा अर्थ आत्मा असतो नसतो यावर त्यांनी काहीच शंका उपस्थित केलेली नव्हती. दरम्यान इथं हे सांगणं मस्ट आहे की विज्ञान आत्म्याची संकल्पना नाकारतं. हिंदू पुराणातील मान्यतानुसार आत्मा हा नश्वर असतो, तो कधीच संपत नाही, फक्त एका शरीरातून दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. विज्ञानात सुद्धा एनर्जी म्हणजेच ऊर्जेची कन्सेप्ट अशाच पद्धतीनं मांडण्यात आली. म्हणजे ऊर्जेच्या संवर्धनाचा नियम सांगतो की ऊर्जा निर्माण किंवा नष्ट केली जाऊ शकत नाही, परंतु ती एका रूपातून दुसऱ्या रूपात बदलू शकते. ऊर्जा ही अक्षय असते, ती कधीच संपत नाही. पण जर आत्मा ही एक प्रकारे ऊर्जा असेल तर आत्म्यानं ऊर्जेचे इतर नियम पाळणं सुद्धा गरजेचं आहे. पण आत्मा तसं करताना दिसत नाही. पुनर्जन्माची संकल्पना सत्य असेल तर आत्म्यानं ऊर्जेसारखं वर्तन करायला हवं. तसं झाल्यास जगातील आत्म्यांची संख्याही कायम समान राहील आणि ते आत्मे केवळ वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या शरीरात प्रवेश करतील. शैव सिद्धांत तत्वज्ञानातही काहीशी अशीच संकल्पना मांडण्यात आली. पण विज्ञान म्हणतं जेव्हा पृथ्वी तयार झाली होती तेव्हा तो फक्त आगीचा गोळा होता. त्यानंतर हा गोळा थंड झाला आणि त्यानंतर त्यावर जीवसृष्टी निर्माण झाली. जीवसृष्टीच्या या एका कणापासूनच सर्व प्रकारच्या प्रजाती विकसित झाल्यात. म्हणजे जीवनाची सुरुवात एकापासून झाली आणि त्यानंतर लाखो कोट्यवधी प्रजाती तयार झाल्या. त्यामुळे पृथ्वीवर असलेल्या आत्म्यांची संख्या ही कायम समान असते ही शैव संकल्पना खरी नाही. तर असो, डॉक्टर डंकन यांनी शेकडो आजारी मृत लोकांच्या शरीराच्या वजनात होणारे बदल नोंदवले. मृत्यूनंतर शरीरातील पाणी, रक्त, घाम, मलमूत्र किंवा ऑक्सिजन, नायट्रोजन यांची पातळी बदलली तरी ते नोंद करायची. त्यानुसार पुढे जेव्हा माणूस शेवटचा श्वास घेतो तेव्हा त्याच्या शरीराचं अर्धा किंवा सव्वा अंश वजन कमी होतं असा दावा डंकन यांनी केला होता. तर डंकन म्हणायचे, ज्यावेळेस माणसाचं शरीर निष्क्रिय होतं त्या क्षणी तराजूतला स्केल वेगाने खाली येतो. शरीरातून काहीतरी अचानक बाहेर निघून गेल्यासारखं वाटतं. डंकन यांनी तो प्रयोग पंधरा कुत्र्यांवरही करून पाहिला, मात्र त्यात मृत्यूनंतर शरीराच्या वजनात काही बदल झालेला दिसला नाही असं ते म्हणाले. त्यावर निष्कर्ष देताना डंकन म्हणाले की माणसाच्या वजनात मृत्यूनंतर बदल होतो म्हणजे माणसामध्ये आत्मा असतो आणि कुत्र्यांच्या शरीरात कोणताही बदल होत नाही, कारण त्यांच्या शरीरात आत्मा नसतोच. त्यांच्या या विचित्र दाव्यांमुळे लोकांनी त्यांचं हसू केलं. एक दुसरे फिजिशियन म्हणाले ते संशोधन अचूक नव्हतं. डॉक्टर डंकन आणि त्यांची टीम कोणाच्याही मृत्यूची योग्य वेळ काय होती हे ठामपणे सांगू शकले नाही. खरं सांगायचं झालं तर तेव्हापासूनच आधुनिक काळातला विज्ञान आणि धर्मातील मान्यतांचा लढा अधिक तीव्र झाला आणि माणसात दोन गट पडले. धार्मिक लोकांनी आत्म्याचं अस्तित्व मान्य केलं तर विज्ञानवाद्यांनी ते नाकारलं. पण नंतर जगातील वेगवेगळ्या धर्मातल्या काही पाशवी रूढी परंपरा मानव समाजावर हावी झाल्या. त्यातूनच मग पुढं केडलसारखी अंधश्रद्धाळू सायको माणसं या आधुनिक जगात तयार व्हायला लागली. पण केडलची भयानक गोष्ट ऐकल्यानंतर तुम्हाला नेमकं काय वाटतं?
खरंच मानवी शरीरात आत्मा नावाचा काही प्रकार असतो का? त्यावर आजच्या काळात काही संशोधन होणं गरजेचं आहे का? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.